नवीन मोरे समर्थ विद्या मंदिर उजगावपुर चौकाव शिशुविहार विहार सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉ बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे वाईसाईड बोलायचे अरे

आपल्या देशाच्या स्वतंत्र जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृतज्ञ शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून मी एवढच सांगते एक पेटले प्रचंड हे सबोवती दृश्य शत्रु मारोनी देवत्यार्थ आ होती Yeah.